नमस्कार मंडळी, मी आता आहे पर्शुराम घाटामध्ये. पर्शुराम घाटामध्ये रोडचं काम भरपूर प्रमाणात पेंडिंग आहे. मी तुम्हाला दाखवतो, काम चालू आहे. हे बघा, वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता. हे बघा, राईट साईडला, इकडच्या साईडला पण तुम्ही बघू शकता, पूर्ण दगड आहे आणि त्या दगड ते खोदताना एक इथं मशीन पण तुम्ही बघू शकता समोर. आणि पूर्ण डोंगर आहे. वरच्या साईडला पण तुम्ही बघू शकता वरती. खालच्या बाजूला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण जे माती आहे त्या मातीला काहीच सपोर्ट नाही आहे. तर मला वाटत नाही हा जर वरतून रोड खालून जर माती घसरली तर रोड पण वरतून पडू शकतो. हे जे बांधकाम आहे ना ते शिगा टाकून स्लॅब बनवलाय, स्लॅब डायरेक्ट हे केलंय, पण तुम्हाला ते पुढच्या साईडला जे बांधकाम आहे ना ते पूर्ण मातीच आहे, त्याला काय सपोर्ट असा काहीच नाही. म्हणजे ते बांधकाम किती टिकल हे सांगता येत नाही. त्यानंतर तुम्हाला इकडे देखील दाखवतो, इकडे या, या बाजूला पण तुम्ही बघू शकता, तिकडच्या साईडला पण माती वगैरे आहे, त्याला काही सपोर्ट वगैरे असं काहीच नाही, ते पण ढगरू शकतं खाली. जर माती खालून जर ढगरली तर वरतून रस्ता देखील कोसळून जाणार आहे. हे बघा, इकडं अजून खाली पण तुम्ही काम बघू शकता, काम चालू आहे. आणि एक समोर बोर्ड आहे, इथून मुंबई 240 किलोमीटर दाखवतोय, महाड 73 किलोमीटर दाखवतोय आणि खेड 27 किलोमीटर दाखवतोय. तुम्ही बोर्ड बघू शकता. हे बघा, इथून खेड 27 किलोमीटर आहे, महाड 73 किलोमीटर आहे आणि मुंबई 240 किलोमीटर आहे. हे बघा, भरपूर प्रमाणात काम पेंडिंग आहे, काम चालू आहे. आणि मी तुम्हाला मगाशी जसं दाखवलं, हे पूर्ण एकदम जो डोंगर आहे त्या डोंगरावरतून हा रस्ता गेलेला आहे आणि बाजूला जी दरी आहे त्या दरीला पूर्ण बांधकाम आहे ना ते पूर्ण माती आहे, त्याला काहीच सपोर्ट नाही आहे. तर हा जो भाग आहे ना तो कालांतराने खालची जमीन जर खचली तर रस्ता पण खचू शकतो. हे बघा, या साईडला पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा,